हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये तुमचं स्वागत. आपण आहे ना आज आहे ना पराठा करणार आहोत. भरपूर असं लेअरवाला पराठा करणार आहोत. तर त्यासाठी मी हे गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. छान असं मऊ करून घेऊया, कारण माझी काही रेसिपी आलेली नाही आहे. घरात गणपती बसले, पाहुणे रावळे, त्यासाठी. तर हे पहा, पहिले मोठा उंडा घ्यायचा आहे पिठाचा आपल्याला आणि लाटून घेणार आहोत आपण. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. बघा, तुम्ही ह्या पद्धतीचा पराठा कधी केला नसेल तर पहा, मी दाखवते. असं मोठं लाटून घ्यायचं आहे आणि कोणत्या एका मापाच्या छोट्या साईजचं असे पुऱ्या करून घ्यायच्या. 5 झाल्या, 6 आणि 7, 7 लेअरचा आपण पराठा बनवणार आहोत. तर पहा, आता पहिला एक पुरी ठेवून घेऊ. त्यात थोडंसं लाल तिखट, नंतर जिरं, नंतर थोडीशी कोथिंबीर, हे पहा. नंतर आपण आता ओवा घालणार आहोत, थोडासा ओवा, नंतर त्यात धना पावडर. आता त्यात आपण कसुरी मेथी घालणार आहोत. असं क्रश करायची जरा, हे पहा. आणि मग शेवटची पुरी, हे पहा, 7 लेअर तयार झाले. तर पहा, हे असं दाबून दाबून हलक्या हाताने पिठात बुडून आपण लाटून घेऊया. छान असा चविष्ट पराठा तयार होतो. दह्याबरोबर खाऊ शकता किंवा तसा सुद्धा खाल्ला तरी चालतो, चटणी बरोबर एखाद्या. छान असा आपला हा पराठा तयार झालेला आहे. पहा, आता आपण भाजून घेऊया. हे पहा, तवा आपला गरम झालेला आहे. थोडंसं तेल लावून घेते.
हे पहा, तीळ लावून घेतले, लाटून घेतले पुन्हा. तीळ लावल्यानंतर दोन्ही बाजूने मी तीळ लावून घेतले. आणि तीळ खूप चांगले असतात, तुम्हाला तर माहितीच आहे, हाडांसाठी, हाडं खूप बळकट होतात त्यांनी. छान असं भाजून घ्यायचंय. हे पण छान असं आपलं आता भाजून झालेलं आहे. आपण त्याला तूप लावून घेऊ मस्त. तुपाने छान लागतो. एकदा नक्की करून पहा, तुम्हाला आवडलं तर हा पराठा लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. छान असा पराठा लागतो. 7 लेअरचा पराठा आपला रेडी. हे पहा, छान आपला पराठा तयार झालेला आहे. कोथिंबीरीची भाजी केली आहे बघा, किती छान अशी दिसते, चवीला पण खूप छान लागते. त्या कोथिंबीरीच्या भाजीबरोबर पण छान लागतो. बेसन घालून कोथिंबीरीची भाजी केलेली आहे, एकदम टेस्टी होते. त्याच्याबरोबर हा पराठा खूप छान लागतो.